समाजसेवा करण्यासाठी सरपंच त्या ठिकाणी गेले होते आणि शेवटी त्या ठिकाणी तोच डाव ठेवून येणाऱ्या का- त्या काळामध्ये पुन्हा तोच तो बदला घ्यायचा म्हणून त्या ठिकाणी सरपंचाची हत्या केली. पण या हत्येच्या पाठीमागं कोण आहे, खरा मास्टर माइंड कोण आहे, ते सुद्धा या शासनाच्या वतीनं या ठिकाणी आला पाहिजे. कारण आजच्या या बीड जिल्ह्यातला जो मूकमोर्चा आहे या माध्यमातून या ठिकाणी मागं सरकार थोडं मागं सरकार मागं माग
स्टेजवरील सर्वच सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्यावे.
म्हणून आज या ठिकाणी खरे मास्टर माइंड कोण आहेत हे सुद्धा त्या ठिकाणी सर्व शासनाने आणि आम्ही पक्षाच्या वतीनं आम्ही शिंदे साहेबांना, मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी मागणी केलेली, निवेदन दिलेलं आहे.
नुकतंच इथं
म्हणून रस्त्यावर त्या ठिकाणी उतरायचं काम आम्ही त्या ठिकाणी करू आणि जाहीर पाठिंबा या ठिकाणी देऊन थांबतो.
कृपया स्टेजवरच्या सर्वांना विनंती आहे, सर्व समाज बांधव या ठिकाणी उभा आहे, आपल्याला विनंती आहे थोडंसं आपण मागे सरावं.
यानंतर.
दादा यांना.
परमेश्वरजी सातपुते, परमेश्वरजी सातपुते दोन मिनिटांमध्ये आपल्या भावना व्यक्त, फक्त दोन मिनिटांमध्ये.
या ठिकाणी आदरणीय संभाजीराजे मनोज दादा जरांगे पाटील, आमदार संदीप भैया क्षीरसागर, सुरेश अण्णा धस या सर्व समाजाला या ठिकाणी नतमस्तक होत आहेत. सर्व समाजाला, सर्व जनतेला आदरणीय सुरेश अण्णा धस, संदीप भैया, जितेंद्र आव्हाड साहेब, संभाजीराजे, सर्वच आमदार या ठिकाणी नतमस्तक होत आहेत. सर्व जनतेच्या भावना आदरणीय अण्णाने, आव्हाड साहेबांनी या ठिकाणी समजून घेतलेल्या आहेत. आपल्याला लवकरच मार्गदर्शन या ठिकाणी संदीप भैया आपल्या सर्व जनतेला त्या ठिकाणी नतमस्तक होत आहेत. या मोर्चाच्या निमित्तानं मी आपला सर्वांचा सहकारी म्हणून बीड जिल्ह्यातून आलेल्या तमाम सर्व नागरिकांचा आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय देण्याच्यासाठी, मागणी करण्याच्यासाठी, हक्काची मागण्याचे करण्याच्यासाठी आलेले सर्वच नागरिकांचा बीड जिल्ह्यातील जनतेचा मनापासून स्वागत करतो. बांधवांना थोडंसं बोलतोय. या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे. या बाबतीत या बीड जिल्ह्यामध्ये या जनतेचा आक्रोश या मुख्यमंत्री साहेबांच्या, उपमुख्यमंत्री साहेबांच्या कानावरती जावं आणि या घटनेमागचे जे सपोर्ट करणारे आहेत या जिल्ह्याचे मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांचा पहिल्यांदा राजीनामा घेतला पाहिजे.
ही आग्रहाची मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत. त्याचप्रमाणे अजितदादाला सुद्धा मी मराठा समाजाचा एक सेवक म्हणून आणि मराठा समाजाची भावना म्हणून या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने अजितदादा पवार साहेब तुम्हाला शपथ देतो, तुमचा जर जी डीएनए मराठ्याचा असेल तर धनंजय मुंडेच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी घातली पाहिजे. ही सुद्धा भावना माझी नाही, या बीड जिल्ह्यातील तमाम जनतेची भावना आहे, ती मी आपल्यापर्यंत पोहोचतो. आणि त्याचबरोबर या घटनेचे जे मास्टर माइंड आहेत, वाल्मिक कराडला तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये सहा आरोपी करून अटक केली पाहिजे, ही मागणी मी या वतीने करतो. आणि सर्वांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो, या आरोपींना हे जे फाशीचं चिन्ह दाखवलं आहे या फाशी झाली पाहिजे, ही सुद्धा मागणी मी सर्वांच्या वतीनं या निमित्तानं मी करतो. आणि एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर राहुल सोनवणे या ठिकाणी या आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं आपल्या संवाद साधतील. राहुल सोनवणे.
पटकन या मानव आहेत का ते?
आजच्या या बीड जिल्ह्यातील न भूतो न भविष्यते असे जे लोक जमले त्यांना मी पहिल्यांदा नतमस्तक होतो. आणि केज तालुक्यातील आमचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
नाही नाही, माझी विनंती आहे, माझी विनंती आहे, लोक सगळे, जनता सगळी उन्हात बसलेली आहे, म्हणून जे कोण भाषण करणार आहे त्यांनी तीन तीन मिनिटात भाषण करून सगळ्यांना संधी मिळावी एवढा आपण प्रयत्न करू.
आणि या- यांना या जे मुख्य आरोपी आहेत या मुळापर्यंत आपण सर्वांनी गेलं पाहिजे आणि या मुख्य आरोपीला फाशी झाल्याशिवाय हा बीड जिल्हा थांबणार नाही. मी प्रशासनाला विनंती करतो की आपण येणाऱ्या काळात सर्वांना सोबत घेऊन तन मन धनाने ही लढाई लढू आणि ह्या आरोपीला फाशी होईपर्यंत थांबणार नाही. आणि काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्या सोबत आहेत एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. यानंतर सक्षणा सलगर, सक्षणाताई सलगर.
या पुढे आले सक्षणात आहे, सक्षणात आहे.
स्टेजवरचे सगळे खाली बसा.
नमस्कार.
अजिबात उभा राहू नका सगळ्यांना.
आज बीडमध्ये आम्ही सगळेजण इथं कुठली जात पात म्हणून नाही तर महाराष्ट्र धर्म म्हणून आम्ही सगळेजण उपस्थित आहोत आणि आपल्या सर्वांचे बांधव कर्तबगार सरपंच श्री संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत आपण.
स्टेजवरच्या सगळ्या मान्यवरांना विनंती, खाली बसा, खाली बसा अगोदर. स्टेजवरच्या खाली बसा, स्टेजवरच्या खाली बसा प्लीज, बसा खाली.
सगळ्यांनी लढाई करायची आहे. आज त्या माझ्या बहिणीचा कुंकू पुसलं गेलं, दोन तरुण लेकरं अनाथ झालेली आहेत.
स्टेजवरचे सगळे खाली बसा. स्टेजवरच्या कुणीच उभा राहू नका, खाली बसा.
ही दडपशाही, ही गुंडागर्दी मातीत मिसळल्याशिवाय महाराष्ट्र शांत बसणार नाही. कारण हा लढा कुठल्या जातीचा नाही, हा लढा मराठी माणसासाठी आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर आणि संविधानाने चालणार आहे. आज आव्हाड साहेब असतील, आदरणीय सुरेश अण्णा असतील, आमचा संदीप भैया क्षीरसागर असेल, जात म्हणून नाही तर आपला माणूस म्हणून संतोष अण्णांच्या पाठीशी आहेत.
स्टेजवरचे खाली बसा सगळे
त्यामुळे कोणी कितीही मोठा असला तरी महाराष्ट्राच्या जनतेने घाबरायचं नाही.
प्लीज. सर्वांच्या वतीने विनंती, स्टेजवरचे सर्व खाली बसा, खाली बसा.
अण्णांच्या मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे.
मान्यवरांना विनंती, स्टेजवर
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय अहिल्या.
धन्यवाद.
स्टेजवरच्या सगळ्या मान्यवरांना विनंती आहे, तुमच्यामुळे कार्यक्रम डिस्टर्ब होऊ नये.
यानंतर अवघ्या एक मिनिटामध्ये चंद्रकांत आप्पा मोरे बोलतील.
खाली बसा अगोदर, खाली बसा स्टेजवरचे सगळे.
या ठिकाणी माजी आमदार सय्यद सलीम भाई या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत.
स्टेजवरच्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण खाली बसायचंय. स्टेजवरच्या सगळ्या मान्यवरांना विनंती, खाली बसा. आहे तिथं खाली बसा, जिथं असाल तिथं खाली बसा, जिथं असाल तिथं खाली बसा.
संतोष अन्ना, इनके हत्यारों को फांसी की सजा होना चाहिए और संतोष अन्ना के कुटुंबों को न्याय मिलना चाहिए. इसके लिए आए हुए महाराष्ट्र से सभी नेतागण, बीड जिले की सभी प्रमुख कार्यकर्ता भाई और बहनों, संतोष अन्ना के हत्या में स्थानिक पुलिस की गलती की वजह से संतोष अन्ना की हत्या हुई, ऐसा मेरा ठाम मत है. क्योंकि छह तारीख को छह तारीख को बीड मिल के जो मुकदम थे, वहां के बॉडीगार्ड थे, उनके साथ जो मार मारपीट हुई, उन्होंने जब पुलिस स्टेशन में गए तो वहां पर उनकी फरियाद नहीं लेते हुए सिर्फ एन सी दाखिल किए. आप सबको मालूम होना चाहिए कि महाराष्ट्र शासन ने दो हज़ार अठारह में एक कायदे में अमेंडमेंट किया है.
सर्वांना विनंती आहे, आपण शांतता राखावी,
काही नाही, गोंधळ करू नका प्लीज. हे बघा, आपला मोर्चा यशस्वी व्हायचा आहे, कोणीही असा गोंधळ करू नका, विनंती आपल्या सगळ्या.
गोंधळ करू नका. सर्वांना नम्रतेची विनंती आहे, सर्वांना नम्रतेची विनंती आहे, आपण गोंधळ करू नका, खाली बसून द्या, सर्वांना विनंती आहे.
खाली बसा, खाली बसा सगळे, बसा खाली, खाली बसा, आहे तिथं खाली बसा. धन्यवाद, खाली बसा प्लीज, आभारी आहोत आपले. खाली बसा प्लीज, बसा खाली.
धन्यवाद.
मध्ये उभं राहिलेल्या सर्वांना विनंती, आपण खाली बसून जाऊ.
छत्रपती शिवरायांच्या विचाराचे पाईक आहेत, आपण खाली बसा.
मनोज दादा जरांगे येणार आहे, त्यांना येऊन द्या. मनोज दादा जरांगे येणार आहे, त्यांना येऊन द्या पुढं.
क्रांतीसूर्य मनोज दादा समोरून त्या ठिकाणी आलेले आहेत. प्रशासनास विनंती आहे की त्यांना जागा करून द्यावी. बाकी सर्वांनी खाली बसून घ्या. नम्रतेची कळकळीची विनंती आहे.
मनोज दादा जरांगे येणार आहे, त्यांना येऊन द्या. मनोज दादा पाटील ते येत आहे, त्यांना येऊन द्या पुढं.
स्टेजच्या बरोबर मध्य भागात.